नमस्कार मित्रांनो, मी ओमकार. आज आपण या व्हिडिओमध्ये ई pik pahani कसे करणार आहोत आणि त्याचे फायदे काय आहेत ते या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सरकारने e pik pahani सुरू केलेली आहे. ही e pik pahani म्हणजे काय आहे ते तुम्हाला सांगतो. शेतकऱ्याने स्वतः आपल्या शेताची लागवड केलेल्या पिकांची माहिती ऑनलाईन पद्धतीने सरकारला देणे म्हणजे e pik pahani होय. राज्य सरकार गेल्या चार वर्षापासून हा उपक्रम राबवत आहे. दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामातील ही pik pahani करण्याचे कालावधी एक ऑगस्टपासून सुरू सुरू झाले असून त्याची शेवटची तारीख पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत आहे. तर लवकरात लवकर तुम्ही ई पीक पाहणीची नोंदणी करून घ्या. ती कशी करायची ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, तुम्हाला पहिल्यांदा शेतीच्या सातबाऱ्यावर पिकाची नोंदणी करण्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला e pik pahani या ॲपवर जायचं आहे. ही ॲप तुम्हाला प्ले स्टोअरमध्ये मिळून जाईल. e pik pahani ही ॲप इन्स्टॉल केल्यानंतर ॲप ओपन करायचं आहे. त्यानंतर ॲप वार वापरण्यासाठी आवश्यक त्या गोष्टीची परवानगी द्यायची आहे. नंतर पेज उजवीकडे सरकवायचे आहे. पेज उजवीकडे सरकवल्यानंतर आपल्या महसूल विभागाची निवड करायची आहे. निवड केल्यानंतर तुम्हाला शेतकरी म्हणून लॉग इन करायचं आहे. या त्यामध्ये तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे, त्यानंतर विभाग टाकायचा आहे, नंतर जिल्हा टाकायचा आहे, तालुका टाकायचा आहे आणि तुमच्या गावाचे नाव निवडायचे आहे. या ॲपमध्ये लॉग इन केल्यानंतर तुम्हाला आता पहिले नाव, मधले किंवा आडनाव तसे गट क्रमांक टाकून तुम्ही खातेदार निवडू शकता. इथे गट क्रमांक पर्यायावर क्लिक केल्यानंतर आपला गट क्रमांक आपला गट क्रमांक प्रविष्ट करायचा आहे. गट क्रमांक टाकल्यानंतर मग त्यानंतर त्या गट नंबरमध्ये असणारे खातेदार तुम्हाला दिसतील. खातेदाराने स्वतःचे पेज नावावर क्लिक करायचे आहे आणि संकेत पाठवा ओ टी पी नावाचा पेज ओपन करायचा आहे. तुम्हाला त्या ॲपद्वारे आपली नोंदणी खालील मोबाईल क्रमांकावर करण्यात येत आहे अशी सूचना देण्यात येईल. तुम्हाला जर मोबाईल नंबर बदलायचा असेल तर तुम्ही मोबाईल नंबर बदलू शकता आणि जर तुम्ही गेल्या वर्षी या ॲपवरून नोंदणी केली असेल तर तुम्हाला तर तुम्हाला पुढे जायचे का असे त्या ॲपवर सांगण्यात येईल. तुम्ही जर नवीन असाल तर तुम्ही खातेदाराचे नाव निवडून मोबाईलवर ओ टी पी येईल, तो ओ टी पी या मोबाईलवर तुम्हाला टाकायचा आहे. आता तुम्ही होम पेजवर आला असेल, तिथे तुम्हाला पीक माहिती नोंदवा या पर्यायावर क्लिक करायचे आहे. त्यामध्ये आपला खाते क्रमांक, गट क्रमांक निवडल्यानंतर तुम्हाला लागवडीखालील जमिनीचे एकूण क्षेत्र आणि पोटखराब क्षेत्र ॲटोमॅटिक दिसून जाईल. आपल्या क्षेत्रफळाची खात्री करून खरीप हंगाम निवडून पिकाचा वर्ग, जसे की एक पीक आहे का मिश्र पीक आहे, त्याचा प्रकार, पिकाचे नाव, क्षेत्र, हेक्टर व आर भरायचे आहे. ही माहिती भरल्यानंतर जे जलसिंचनाचे साधन यावर क्लिक करायचं आहे. जसे की यामध्ये तलाव, विहीर, बोरवेल इत्यादी. जर तुमच्याकडे पाण्याचे साधन नसेल तर कोरडवाहू क्षेत्र या पर्यायावर क्लिक करून पुढे जायचं आहे. आता तुम्ही ज्या पिकाची नोंदणी करत आहात त्या पिकाची छायाचित्र म्हणजे एक फोटो तिथं घेऊन द्यायचा आहे, तो फोटो अनिवार्य आहे. त्यानंतर छायाचित्र दोन या पर्यायावर क्लिक करून पिकाच्या जवळ जाऊन थोडा वेगळ्या पद्धतीने फोटो घ्यायचा आहे. खाली आलेल्या बरोबर या पर्यायावर क्लिक करून तुम्ही माहिती भरलेली बरोबर आहे का नाही ते तपासून घ्या आणि घोषणेवर या पर्यायावरून टिक करून पुढे या. तुम्ही नोंदवलेल्या पिकाची माहिती तिथे असणाऱ्या पिकाची माहिती या पर्यायावर क्लिक करून भरलेली माहिती पाहू शकता. ही माहिती तुम्ही अठ्ठेचाळीस तासाच्या आत दुरुस्त किंवा नष्ट करू शकता. अशा प्रकारे दुसऱ्या गटातील पिकांचे प्रकार नोंदणी करण्यासाठी ही प्रक्रिया फॉलो करावी लागेल. तर मित्रांनो, ई पीक पाहणी केलेल्याचे फायदे काय आहेत ते आपण पुढीलप्रमाणे पाहून घेऊ. खरं म्हणजे पीक कर्जाच्या वेळी माहितीचा वापर पडताळण्यासाठी केला जातो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि असेच मजेशीर महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.